एक. सर्वप्रथम रात्रीचे जेवण आपण लवकर केले पाहिजे. भुकेपेक्षा थोडे कमी जेवण केले पाहिजे. जेवणानंतर शतपावली केली पाहिजे. दोन. रात्रीचे जेवण केल्यानंतर दोन तासाने झोपले पाहिजे. झोपताना मोबाईल लांब ठेवला पाहिजे. घरातील वायफाय बंद केले पाहिजेत व मोबाईल सेक्रेट बंद करून ठेवले पाहिजेत. याचे मूळ कारण हे आहे की या उपकरणांतून रेडिएशन आपल्या शरीराला घातक आहेत. तीन. झोपताना कमीत कमी दहा मिनिट ध्यान केले पाहिजे, जेणेकरून झोप शांत लागेल. चार. सकाळी लवकर उठावे. उठल्यानंतर कोमट पाणी पिणे. प्राथमिक विधी झाल्यानंतर किमान वीस मिनिट ते तीस मिनिट घराबाहेर जाऊन जोरात चालले पाहिजे, जेणेकरून आपल्या शरीरातून घाम बाहेर पडेल. पाच. तसेच दहा मिनिट अनवाणी चालावे, कारण आपल्या शरीरातील सर्व भागांचे सेंटर पॉइंट हे आपल्या तळपायात असतात. त्यांना प्रेशर मिळाल्यावर शरीराच्या सर्व भागांना रक्त पुरवठा व्यवस्थित होतो व रक्त पातळ होण्यास मदत होते. सहा. सकाळी नाश्ता करताना फळांचा समावेश असावा. त्याचप्रमाणे एक ग्लास लिंबू सरबत प्यावे. सात. दुपारी जेवण एक ते दोन दरम्यान करावे. या कालावधीत जेवण केल्यास अन्न पचन होण्यास मदत होते. आठ. चहा, कॉफी तसेच बेकरी उत्पादने, फास्ट फूड खाऊ नयेत. नऊ. रात्रीच्या जेवणात ज्वारी, बाजरी यांचा समावेश असावा. गव्हाची चपातीला तेल खूप कमी असावे. तसेच गव्हाची चपाती दिवसातून एकदाच ग्रहण करावी. दहा. भाज्यांमध्ये तेल कमी प्रमाणात वापरावे. अकरा. एखाद्या व्यक्तीचे वजन जरी कमी असले किंवा तो धष्टपुष्ट दिसत असेल तरी सध्याच्या युगात बदलत्या जीवनशैलीमुळे व अन्नधान्याच्या घसरत्या दर्जेमुळे आपल्या शरीरात काय कमी पडत आहे व काय जास्त होत आहे हे लक्षात येत नाही. बऱ्याचदा रक्तातील चरबी वाढलेली असते, तसेच बी बारा कमी होत आहेत. त्याचप्रमाणे पुरेसा सूर्यप्रकाश आपण घेत नसल्यामुळे व्हिटॅमिन डी कमी होत चालले आहे आणि या सर्व गोष्टींचा परिणाम हा आपल्या हृदयावर होत आहे. म्हणूनच आपण जर पाहिले तर सध्या निधन वार्ता ह्या जास्त दिसत आहेत. बारा. आहारावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. आनंदी राहणे, नातेवाईकांना, मित्रपरिवाराला भेटत राहणे अत्यंत गरजेचे आहे. यामुळे आपण आनंदी राहू, शिवाय आपले आरोग्य सुद्धा चांगले राहणार. तेरा. मृत्यू अटळ आहे, कधी येईल सांगता येत नाही, परंतु जीवनावश्यक नियम पाळणे हे आपले प्राथमिक कर्तव्य आहे. चौदा. आपल्या परिवारासाठी आपण व्यसनापासून दूर राहिले पाहिजे व परिवाराला सुख देऊन स्वतः सुखी राहिले पाहिजे. पंधरा. आपला मनुष्य जन्म आहे, यासाठी आपण या समाजाचे व देशाचे देणे लागतो, म्हणून आपण सामाजिक कामे केली पाहिजेत व देशाची प्रगती होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. सोळा. माझ्यावरील गोष्टींचा विचार करून एकदा फुल बॉडी चेक करा व डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यावेळी आपल्याला वरील सर्व गोष्टींचे महत्त्व हे नक्कीच कळेल.